आता 4 मंत्री आहेत. कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता दमानियांनी फडणवीसांकडे गुंडगिरी थांबवण्याची मागणी केली. दमानिया आज पत्रकार परिषद घेणार आहेत. सूरज चव्हाणांच्या अटकेची मागणी करणार आहेत. त्यासोबतच मंत्री शिरसाट, कोकाटे आणि योगेश कदमांसह आमदार गायकवाडांविरोधातला लढा उभारण्याची घोषणा सुद्धा करणार आहेत.
महाराष्ट्राचं राजकारण आता कुठच्या दिशेने जात आहे याचा आता आपल्याला गंभीर विचार करण्याची वेळ आली आहे. आपण एकानंतर एक सगळे मंत्री बघतोय, त्याच्यात संजय शिरसाट त्यांच्या त्या विट्स हॉटेलचं प्रकरण, MIDCचे घोटाळे बघा, संजय गायकवाड यांनी केलेली मारामारी बघा, त्यानंतर yogesh kadam त्यांचा डान्स बार्सचं आपण ऐकलं आणि आज आता आपण बघितलं की manikrao kokate हे रमी खेळत होते अधिवेशनात बसून आणि शेतकऱ्यांचं त्यांना काहीच पडली नाहीयेत, असे आपले कृषी मंत्री आहेत.